हळूहळू हे प्रकरण लोकांच्या चर्चेतूनही बाजूला गेलं, पण उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे हे मात्र मोठे बहादर नेते निघाले. मित्र हो, नमस्कार. राजकीय नेत्यांच्या संदर्भामध्ये आपल्याकडं बऱ्याच अशा काहीतरी मोठ्या भानगडी, मोठ्या गोष्टी उघडकीला येतात. राज्यभर मोठी खळबळ उडते, 4-8 दिवस चर्चाही होते आणि मग पुढं त्याचं काय होतं ते पुढं आपल्याला कधीही कळत नाही. त्याचा विषय सुद्धा पुन्हा कधी निघत नाही आणि चर्चेमध्ये तर ते नसतंच नसतं. एखाद्या प्रकरणातील आरोपी जेव्हा सत्तेशी संबंधित असतो अशा वेळी प्रशासनाची सुद्धा हतबलता असते. धुळ्याचं प्रकरण गेलं ना हो चर्चेतून सुद्धा बाजूला, काय झालं पुढं त्याचं काय आपल्याला खबर? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर त्यांच्या पीएनच्या नावे शासकीय विश्रामगृहातील खोली, खोली नंबर 102 आणि त्या खोलीत सापडतात तब्बल 1,84,00,000 रुपये. खरं तर ते सापडले वगैरे काही नाहीत किंवा प्रशासनानं सुद्धा स्वतःहून पकडलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे नेते अनिल गोटे यांनी हे सगळं प्रकरण उघडकीला आणलं. रोकड जप्त करण्यात आल्यानंतर विधिमंडळाचे संशयित कक्ष अधिकारी Kishore Patil यांना निलंबित करण्यात आलं. विधिमंडळाकडून चौकशी समितीची सुद्धा स्थापना करण्यात आली. हे प्रकरण जेव्हा उघडकीस आणलं गेलं तेव्हा अंदाज समिती धुळे दौऱ्यावर होती आणि ही बाब सगळ्यात महत्त्वाची आहे. या समितीतील आमदारांना वाटण्यासाठी ही रक्कम गोळा केली जात होती. शासनाच्या विविध विभागातील अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून ही रक्कम गोळा करण्यात आली होती. प्रत्यक्षात सापडलेल्या रकमेपेक्षा अधिकची रक्कम होती. ही सगळी रक्कम च्या सगळीच्या सगळी म्हणजे या अंदाज समितीतील आमदारांना वाटली जाणार होती, असा मोठा दावा सुद्धा अनिल गोटे यांनी केला होता. या प्रकरणामध्ये शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर मोठ्या अडचणीत आले होते. पण पुढं काय झालं हो या प्रकरणाचं? एवढ्या मोठ्या नोटा सापडतात पण त्याचा मालक मात्र सापडत नाही. किती मोठी कमाल. एकनाथ शिंदे हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याच गटाचे हे आमदार अर्जुन खोतकर. शिवाय आमदारांना ही रक्कम दिली जाणार होती असा अनिल गोटे यांचा मोठा आरोप. या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं होईल असं कोणालाही वाटत नव्हतं. बघा, चौकशीसाठी विशेष समिती नेमली, पण या समितीला मुदतच देण्यात आलेली नाही.
हळूहळू हे प्रकरण लोकांच्या चर्चेतूनही बाजूला गेलं, पण उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे हे मात्र मोठे बहादर नेते निघाले. म्हणजे खरं तर ते आधीपासूनही आहेतच. त्यांनी अजूनही या प्रकरणाचा पिच्छा सोडलेला नाही. या प्रकरणामध्ये अजूनही गृह विभागाकडून समाधानकारक कारवाई झालेली नाही. हे सरकार कायद्याचं नव्हे तर स्वतःच्या फायद्याचं आहे असं म्हणत आता अनिल गोटे यांनी 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. कारवाईबाबत आणखी 8 दिवस वाट पाहू, त्यानंतर मात्र शांत बसणार नाही असा इशाराच आता या अनिल गोटे यांनी दिला आहे. अंदाज समितीतील 12 आमदारांना देण्यासाठी ही रक्कम गोळा करण्यात आलेली होती असा आरोप तर त्यांनी आधी केलेलाच आहे. त्यामुळं या समितीतील सगळ्याच्या सगळ्या म्हणजे 12 आमदारांना सह आरोपी करण्यात यावं अशी अनिल गोटे यांची मुख्य मागणी आहे. या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार खोतकर, म्हणजे जे शिंदे गटाचे आमदार आहेत ते अर्जुन खोतकर आणि त्यांच्याच पीएच्या नावावर विश्रामगृहातली ती 102 क्रमांकाची खोली. समितीमधल्या 12ही आमदारांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होण्यासाठी अनिल गोटे आता आक्रमक झालेले आहेत. त्यामुळं या 12 आमदारांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. पण हा पण खूप महत्वाचा असतो बघा. पण असं जरी असलं तरी सत्तेत असलेल्या आपल्याच आमदारावर हे सरकार कारवाई करेल काय? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.